ओ मेंढर आली, मेंढर आली, शेळी आली, शेळी आल्या.
हान की हान की हान.
ही मेंढी आहे आणि शेळी
हम्म, मग
छान आहे ना? बया, लहानपणी मी अशी शेळी पुढे गेलती, शेळी ना ना तिथं मला
हा उचलतेली तुला, नको त्यांच्या जवळ जाऊ लय.
हो,
हा उचलतेली तुला.
तिला तर शिंग घालत, मला कशाला उचलते?
एक पाठीमागं दोन राहिले आणखी, त्यांना हाकल हाकल त्यांना. हो इकडे आहे ते दोन.
अहो तिचा पाय मोडलाय ओ बिचारीचा.
हम्म.
किती छान आहे ना?
हो चल चल.
आणि तिच्या गळ्यात घंटी आहे.
मग
वाटते कशी बघा की.
छान आहे त्यांना शेळ्या.
वा छान आहे, लय भारी आहे.
न्यायच्या का दोन आपल्याला गपचीप मागणं?
नको नको. ती कसं आहे माहिती का, असं झाडू मारला की आणि शी करते त्यांना.
नाही मग
त्याला सारखं असेल तर झाडू मारा.
दूध होईल की. शेळीचं दूध चांगलं असतं आरोग्याला ग.
अहो आरोग्याला मस्त चांगलं असतं, पण तसंच आहे. शेळी शेळीची तुम्हाला तुम्हाला खोड माहित नाही, मला माहित आहे. आमचा आजोबा पाळत होतं, आजोबा आमचं पाळत होतं ते ना, पुन्हा आपण झाडू मारला की आणि तुम्हाला सांगते शी करते. नको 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 बाई, आपल्याला नको.
मी काय म्हणतोय ऐक माझं, शेळीचं दूध लय चांगलं असतं.
आपण एखादी मस्त पाळू, पण असलं काय नको. अहो दूध असलं ना तर
शेळीचं दूध पिली ना तर चेहरा ग्लोली होईल तुझा आणखी.
तुम्ही जा.
Oh, no, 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 no.
तिच्याकडे दोनच शेळ्या आहेत त्या, दोनच शेळ्या आहेत का तिच्याकडे?
डिलिव्हरी जाताना डिलिव्हरी जाताना तिला
हा दोनच आहेत त्या तिच्याकडे.
तुम्हाला शेळीचं दूध आवडतं, मला नाही आवडत. तुम्हीच खा ना, तुम्हीच खावा.
दोनच शेळ्या आहेत तर तिच्याकडे.
मग दोन आहे तरी एकीच आणायचं मागून, त्याला काय होतंय? कधी कधी तुमच्या कोंबडाकडे बघून लगेच देईल, तुमच्या तोंडाकडे बघून लगेच देईल.
एकीचं किती येणार? एवढं एवढंस
जावा आणि आणा मागून.
You know what? All right.
प्यालाभर सुद्धा येणार नाही एका शेळीचं.
Maybe they said cringy so that like it's actually, it's probably like fucking Q T scary.
पेला तुमच्या पुरतं आलं तर बाद झालं. तुम्ही खावा शेजारणीच्या जीवावर.
Let's click on it.
शेळीचं दूध तिला मागू आहे, चांगले आहेस की ग.
हा लाईन मारताय तेव्हा हा मला माहिती आहे,
हो लाईन मारले भैया. नाही ती डोक्यात माझ्या बालामध्ये घालू नको माझ्याकडे येतील सगळी. लाईन मारतोय म्हणून मी कशाला लाईन मारतोय?
मला माहिती आहे. मी परवा बघितलंय तुम्ही गॅलरीत असं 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 बघत होता तिच्याकडे.
लाईन मारायला मी काय वायरमन आहे काय?
आणि ती शाळा हिंडवाय गेल्यावर तिकडे कोण गाडीवरून जाते, कोण जाते गाडीवरून?
मी काय वायरमन आहे वय?
नका सांगू मला, नका सांगू. जेव्हा ती जाते तेव्हा तुम्ही जाता, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
कुठं जातोय?
हं तेव्हा सांग
माझं काय दुसरी कामं नसते ती वय तिच्या मागे बोंबलं हिंडायला.
मग कशी शेळ्या हिंडवाय गेले की तीन तुम्ही बरोबर बरोबर येता.
आता योगा योग होतोय कधी कधी.
हा कधी कधी कसं योगा रोज रोज होतं, मला माहिती आहे, मला माहिती.
ती तिच्या वाटणं मी माझ्या वाटणं.
आज तुम्ही शेळीचं दूध तिच्याकडे मागून आणायचंच. बघू तुमच्यावर ती किती प्रेम करते.
हम्म. नाही बाया, मी नाही जाणार तिकडं.
आणायचंच आज.
नाही बाबा.
काय मला सांगायचं, आज आणायचं.
अ कुठला नो
बघा ही ही केलं बघा, टिटवी नट सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे केलं.
काय केलं? हम्म.
वाजली बघा टिटवी.
बरं झालं वाजली.
चला चला, आता झाला अंधार मुलूक. गेल्या शेळ्या पण गेल्या, लांब गेल्या, तिकडे गेल्या. आता बाय.
मी नाही आणणार बरं का पण.
आणायचं आणायचं.
मी मी नसतो आणत.
तुम्ही जर तिच्याकडे दूध नाही आणलं तर तुम्हाला संध्याकाळी जेवणच करत नाही. बघ कसं करशील.
मी हॉटेलाच जाईल.
हाटेला जाशील? किती दिवस जाशील हाटेला?
एकच दिवस फक्त, एक दिवस करणार नाही ना?
किती दिवस जाशील ती सांगा.
एक दिवस करणार नाही ना?
एक नाही, जोपर्यंत तुम्ही आणत नाही तोपर्यंतच करत नाही.
हम्म. हे बाय, आणतो जाऊन, पण काय संशय घेऊ नको बाया काय तर.
हा, कसं आहे? कशी चोरी पकडली, कशी चोरी पकडली. हो, हो, हो.
संशय घेऊ नको पण काय.
ती शेळ्या हिंडवाय गेली की तुम्ही तिकडे जाता जंगलात, मला माहिती आहे.
बरं चल आणू, चल चल बस गाडीवर जाऊन घेऊन येऊ.
हा ना, हम्म चालतंय, बाय बाय.
तू पण चल माझ्यासोबत.
नाही मी येत, तुमचं तुम्ही जावा.
बरं चालतो एकटा, मला काय ओढतंय वय तिथं कोण.